माणसाला तुम्ही सहकार्य केल्याच्या नंतर जी गद्दारी झाली साहेब, इथला सामान्य शिवसैनिक ती गद्दारी खेकड्याच्या नांग्या ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. आणि काय म्हण, अन्याय झाला, तुम्हाला मंत्री केल्यावर अन्याय होतोय का तुम्हाला? साहेब मला आवर्जून सांगायचंय साहेब, 2014ला जे तिकीट वाटप केलं ते आपणच केलं साहेब. 2014ला आपणच तिकीट वाटप केलं, सत्ता आली. मला वाटतंय आपल्याला किंवा बाळासाहेबांच्या काळातला पूर्ण कालखंड जरी घेतला, मला वाटतंय पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात शिवसेना असा एकमेव पक्ष आहे ज्या पक्षानं कोण पानपट्टी चालवतंय, कोण रिक्षा चालवतंय, कोण तुम्हाला माहिती आहे सामान्य कुटुंबातली माणसं ज्याच्या घरात साधा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नव्हता अशी माणसं आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा अध्यक्ष करायचं काम जर कोणी केलं असेल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरेंनी केलं. साहेब तुम्हाला सहज त्यावेळेस कुणालाही मुख्यमंत्री होता आलं असतं, कुठलंही मंत्रीपद घेता आलं असतं. अखंडपणे सामान्य, मला सांगा, आयुष्यभर यांना सगळं दिलं. आज पहिल्यांदा मला वाटतंय ज्या घरानं सामान्य माणसाला त्या ठिकाणी ही सगळी पदं दिली होती त्या घरातला एक सुपुत्र आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान होत होता. आणि आम्हाला माहिती आहे साहेब, तुम्ही फार इच्छा म्हणून त्या ठिकाणी झाले नाहीत. मधल्या साऱ्याच्या सारी गोष्टी आम्हाला माहिती आहेत. तिथं सुद्धा तुम्ही त्या मिंद्यांचंच नाव दिलं होतं साहेब. केवळ अडचणीमुळं, सिनियरिटीमुळं त्या ठिकाणी तुम्हाला गळ घातल्यामुळं मुख्यमंत्री व्हावं लागलं. मला वाटतंय 5 वर्ष सुद्धा ज्या हिंदू हृदय सम्राटाने आपल्या सगळ्याला भरभरून ही पदं दिली, त्यांचा मुलगा त्या खुर्चीवर बसलेला असताना अशा पद्धतीची गद्दारी करायचा प्रयत्न जर ही माणसं करत असतील तर बांधवांना आता तुमच्या न्यायालयात आम्ही येणार आहेत. ह्यांची अवस्था येणाऱ्या निवडणुकीत काय झाली पाहिजे? मला वाटतंय चटणीला सुद्धा पुरली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं काम तुमच्या सगळ्याकडनं मला अपेक्षित आहे. निश्चितपणे आज या ठिकाणी ची मर्यादा आहे, ही 10% आरक्षण कुठेही टिकणार नाही. आता खालीही तुमची सत्ता आहे, वरही तुमची सत्ता आहे. तुम्हाला जर कुठल्याही समाजाला नाराज करायचं नव्हतं तर मला वाटतं त्या ठिकाणी लोकसभेत कायदा करून हा निर्णय, मिस्त्र्याला घर बांधायला देता हो नाही रे, मग मिस्त्री काय करतंय, त्याला ॲडव्हान्स दिलेला असतंय. मिस्त्री येतंय, त्याच्याबरोबर अजून 2 सब मिस्त्री आणतंय, बिगारी काम करायला अजून 10-12 माणसं आणतंय. सगळं घर बांधून तयार होतंय. 12-14 माणसं ती घर बांधून तयार करतेत आणि मग घर मालक त्या घरात राहायला जाते. घरात राहायला गेलं की ती मिस्त्री काय म्हणतंय, ऐ आम्ही 14 जण आहोत, आमचं बहुमत आहे, हो घराच्या बाहेर. माझं काय म्हणणं ते लक्षात आलंय का तुम्हाला? बाबानो, लोकशाहीच्या मार्गाने तयार झालेले पक्ष जर ह्या पद्धतीनं फोडले जात असतील तर ह्या गद्दारीचा जाब आता तुम्हालाच त्या ठिकाणी विचारावा लागणार आहे. आणि मला खात्री आहे साहेब, आज ह्या ठिकाणी आलेली सारीच्या सारी माणसं साहेब ही दर्दी माणसं आहेत आणि हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे विचार आम्हाला त्या ठिकाणी दिलेत त्या विचाराला मांडणारी माणसं आहेत. आम्ही खरंच साहेब नशीबवान आहेत की सामान्यातल्या सामान्य कुटुंबामध्ये येऊन सुद्धा आज अजून एक सांगायचं राहिलं साहेब, परंडा मार्केट कमिटी आणि वाशी मार्केट कमिटी साहेब लिमिटेड मतदान असतंय. 50-50 हजार रुपये रेट होता, किती ते घेतले, पण मतदान करत असताना मात्र या निष्ठावंत सैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचीच त्या ठिकाणी बाजार समिती परंड्यात ही निवडून आणली आणि वाशीत या निवडून आणली.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.